नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. परवा रविवारी न्यूजपेपरला एक बातमी आली. बातमी अशी होती की सांगोला, सोलापूरमधील एक तालुका आहे, त्या ठिकाणी लक्ष्मीनगरमधील ऋतुजा युवराज बाबर या 16 वर्षाच्या मुलीने तणावाखाली येऊन दहावीच्या परीक्षेचं दडपण घेऊन आत्महत्या केली. आता आत्महत्या हा प्रकार इतका वाढला असून जर तुम्ही 2022 किंवा 2023चा अहवाल जर बघितला तर दरवर्षी 13,000 विद्यार्थी आपल्या भारतामध्ये आत्महत्या करतात आणि प्रत्येक दिवसाचं प्रमाण हे 35पेक्षा जास्त विद्यार्थी आत्महत्या करताना दिसतात आणि त्यातही विशेषतः 8वी, 9वी आणि 10वीचे 24% प्रमाण आहे. 15 ते 16% प्रमाण हे 11वी 12वीचं आहे आणि 7वीपेक्षा कमी म्हणजे 5वी 6वी 7वीचे विद्यार्थी जे आहे त्यांचं साधारणतः 14.5 ते 15% प्रमाण आहे. पण एकंदरीत जर आपण सगळा विचार केला तर दरवर्षी विद्यार्थी आत्महत्या का करतात हा एक प्रश्न आहे. आता काय होतं की आपण ज्यावेळेस एखादा पेपर वाचतो किंवा एखाद्या Facebook ला किंवा कुठेतरी दुसऱ्या एखाद्या सोशल मीडियावरती ह्या बातम्या बघतो तर एक सवय पडलेली आपल्याला, ज्याप्रमाणे आपण रील पुढे सरकत सरकत जातो, एक आत्महत्या सहज घेतो आणि पुढे त्याचा विचार करत नाही. का बरं करत नाही? कारण अशा घटना ह्या आपल्याबरोबर घडत नाही म्हणून त्याचं दुःख आपल्याला त्या प्रमाणात नाहीये. पण ज्या घरामध्ये ह्या घटना घडतात ती व्यक्ती म्हणजे विशेषतः त्यांची वडील, आई हे त्यामध्ये खूप प्रमाणामध्ये त्रस्त होतात, त्यांना खूप त्रास होतो या गोष्टीचा. मग प्रश्न असा पडलेला आहे की ह्या आत्महत्या का होत आहेत याचा कुठेतरी आपण विचार करायला पाहिजे. कारण आपला जो युवक आहे म्हणजे ज्याच्यावरती भारताचं भविष्य हे आहे किंवा त्यांच्यामुळेच आपलं भारताचं भविष्य उज्ज्वल होणार आहे, तोच युवक जर अशा प्रकारे आत्महत्या करायला लागला तर कदाचित आपल्या भारताचं भविष्य हे उज्ज्वल न होता अंधारमय होईल, यात काही शंका नाही आहे. मग आपण नेमकं काय करणार? तर आधी आपण हे समजून घेतलं पाहिजे की आत्महत्या का होत आहेत. तर आत्महत्या होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे विद्यार्थी हा मानसिकरित्या दडपणाखाली येतोय आणि त्याला दडपणाखाली आणण्याचं सर्वात जास्त जर श्रेय कोणाला जातं तर ते म्हणजे पालकांना, समाजाला. त्याचं कारण असं आहे की लक्षात घ्या, समाजामध्ये वावरताना आपल्या एक गोष्ट लक्षात आली असेल की बऱ्याच ठिकाणी लोक काय करतात की एखादा आजार पसरवतात आणि तो आजार पसरवल्यानंतर त्याचं औषध त्यांच्याकडे असतं, म्हणजे त्यांचा बिझनेस होतो. पॉईंट लक्षात घ्या. म्हणजे एखादा आजार आधी समाजामध्ये पसरवायचा, म्हणजे व्हायरस पसरवायचं आणि त्याचं अँटीव्हायरस अगोदरच तयार करून ठेवायचं. म्हणजे हे लोक ज्यांच्यामध्ये व्हायरस पसरला ते लोक त्यांच्याकडे जाणार अँटीव्हायरस घ्यायला किंवा औषध घ्यायला. तसा हा प्रकार आहे. काय झालं, समाजामध्ये स्पर्धा निर्माण करण्यात आली आणि विशेषतः 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांमध्ये सर्वात जास्त स्पर्धा निर्माण केली की वर्गामध्ये तुमचा सर्वात अगोदर नंबर यायला पाहिजे, पहिला नंबर यायला पाहिजे, सर्वात जास्त मार्क्स तुम्हाला मिळाला पाहिजे, 90 किंवा त्यापेक्षा जास्त पर्सेंटेज तुम्हाला मिळाले पाहिजे. जर विद्यार्थी 12वी सायन्सला असेल तर त्याचा नंबर मेडिकल किंवा इंजिनिअरिंगला लागलाच पाहिजे. पण ह्या विद्यार्थ्यांमध्ये काय झालं माहिती का, स्पर्धेचं वातावरण तयार झालं. हे झाला व्हायरस. आणि याचा अँटीव्हायरस कुठे, मग कोचिंग सेंटरला. तुम्ही आमच्याकडे या, तुम्ही आमच्याकडे ॲडमिशन घ्या, आम्ही तुमच्या पाल्याला किंवा विद्यार्थ्याला चांगले मार्क्स मिळवून देऊ. आणि त्यामुळे हे विद्यार्थी त्या ठिकाणी कोचिंग सेंटरला जातात. आणि तुम्हाला माहिती आहे की सगळ्यांची बुद्धिमत्ता ही सारखी नसते. बुद्धिमत्ता सारखी नसते असं म्हटल्यापेक्षा प्रत्येकाचा इंटरेस्ट हा वेगवेगळा असतो. पण आपण काय केलं, सगळ्यांना एकाच साच्यामध्ये टाकलंय की प्रत्येक विद्यार्थ्यांनी पहिल्यापासून म्हणजे पहिलीला ॲडमिशन घेतल्यापासून तर 10वीपर्यंत शाळेत जाणं, 10वीला असताना त्यांनी कोचिंग सेंटरला जाणं, 11वी 12वीला गेल्यानंतर त्यांनी विशेषतः सायन्स घेणं आणि त्यातही त्यांनी कोचिंग सेंटरला ॲडमिशन घेणं, हे ठरलेलं गणित आहे. आणि याच्यामुळे काय होतं की विद्यार्थी त्या विद्यार्थ्यांमध्ये जाऊन बसतो आणि तिथं सुरू होते स्पर्धा. आणि स्पर्धा सुरू झाल्यानंतर त्याच्या हळूहळू असं लक्षात येतं की आपण या स्पर्धेमध्ये कुठेतरी कमी पडतोय. आपण जी 10वीची परीक्षा, आता 1 मार्चपासून 10वीची परीक्षा सुरू होणार आहे किंवा 12वीच्या परीक्षा सुरू होणार आहे 21 तारखेपासून, तर ह्या पूर्ण विषयांचा आपला अभ्यास अजून झालेला नाही आणि पाहिजे त्या प्रमाणात आपल्याला परीक्षेमध्ये मार्क पडणार नाही किंवा आपण नापास होऊ या भीतीनेच ही विद्यार्थी आत्महत्या करतायत. आणि विशेषतः तुम्ही जर विद्यार्थ्यांचा आत्महत्या करण्याचं जर प्रमाण बघितलं तर त्यामध्ये परीक्षेला सामोरं जाता येत नाही यामुळेच त्यांनी आतापर्यंत आत्महत्या केलेल्या आहेत. मग परीक्षेला सामोरं का जाता येत नाही, का बरं त्यांच्यामध्ये तणाव निर्माण होतो की आपण मृत्यूला कवटाळतो किंवा मृत्यूसारख्या गोष्टीला आपण कारणीभूत ठरतोय हे समाजाच्या लक्षात येत नाही. आणि हा विद्यार्थी, मग तो मुलगा असेल किंवा मुलगी असेल, <clears throat> तुम्ही जर बघितलं असेल तर मागच्या वर्षी 2023ला जे काही आत्महत्या झाल्या त्यामध्ये महाराष्ट्राचा क्रमांक प्रथम आहे. 378 विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली आहे. आणि साधारणतः पूर्ण भारताचा जर विचार केला तर मी तुम्हाला सांगितलं 13,000 विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या आहे. मग हा विद्यार्थी जेव्हा आत्महत्या करतो, एवढं टोकाचं पाऊल उचलतो, त्यावेळेस तो आपल्या आई वडिलांशी बोलत देखील नाही त्या बाबतीत. असं का होतंय? एवढा विश्वास त्यांचा कमी झालाय का आपल्यावरचा? याचा कुठेतरी पालकांनी विचार करायला पाहिजे की आपणही कमी पडतोय, की आपला पाल्य, तो मुलगा असेल किंवा मुलगी असेल, ते आपल्याला हे पण सांगत नाहीये की ते अशा टोकाचं पाऊल उचलतायत आणि यामध्ये कुठेतरी पालक याला कारणीभूत ठरतायत. कारण आपल्या घरामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या मतानुसार हे की आत्महत्याचं प्रमाण वाढतंय, याला सगळ्यात मोठी गोष्ट जर कोणती कारणीभूत असेल तर तो म्हणजे आपल्यामध्ये होणारा संवाद हा कुठेतरी कमी होतोय. आज घरामध्ये बघा तुम्ही, मुलगा असेल मुलगी असेल की ज्यांचं वय 15, 16, 17 वर्ष झाले, यांचा आणि पालकांचा संवादच नाहीये.
काय होतंय, घरामध्ये जर 16 वर्षाचा मुलगा किंवा मुलगी असेल, पालक घरामध्ये आले, विशेषतः वडील घरामध्ये आले, वडील ह्या रूममध्ये आले की मुलगा त्या रूममध्ये, वडील त्या रूममध्ये गेले की मुलगा त्या रूममध्ये. म्हणजे एखाद्या वेळेस मुलाला जर आपल्या वडिलांना पैसे मागायचे असतील तर तो वडिलांना पैसे मागत नाही, तो आईला मागतो आणि मग आई वडिलांकडून पैसे घेऊन त्या मुलाला देते. म्हणजे यांच्यामधला संवाद कमी होत चाललाय आणि जिथं संवाद कमी होत चालतो ना, मग तिथं विश्वास कमी होत चालतो. आणि एकदा का विश्वास कमी झाला तर हे मुलं किंवा मुली तुमच्याबरोबर कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर त्या संदर्भात तुमच्याशी बोलत नाही. म्हणून तुमच्यामध्ये संवाद वाढणं गरजेचं आहे. आणि जेव्हा संवाद वाढेल ना, मग यांच्या अडचणी ते तुमच्याशी बोलतील आणि अडचणी त्यांनी जर तुम्हाला सांगितल्या तर त्यातून काही ना काही सोल्युशन तुम्ही देताल. पण सोल्युशन येण्यापर्यंत आपण जातच नाही, कारण आपल्यामध्ये संवादच नाहीये. म्हणून पालकांनी आधी ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की आधी तुमच्या पाल्यांबरोबर तुम्ही संवाद साधायला सुरुवात करा. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तुमचा पाल्य 8वीला असेल, 9वीला असेल, 10वीला असेल, 11वीला असेल, 12वीला असेल तर त्याच्यावर आधी संवाद करा. आणि संवाद करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या पाल्यांना कोणत्याही प्रकारचा तणाव देऊ नका. त्यांना आधी हे सांगा की परीक्षा हा तुमच्या आयुष्याचा एक भाग आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळालं काय आणि अपयश मिळालं काय, तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळाले काय किंवा कमी मिळाले काय, याचा तुमच्या आयुष्यावर कसल्याही प्रकारचा परिणाम होत नाही. आधी हे पालकांनी समजून घेतलं पाहिजे आणि मग त्यांच्या पाल्यांना त्यांनी सांगितलं पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आधी हे लक्षात घ्या की तुमच्या पाल्यांना विश्वासात घेऊन तुम्ही सांगा की 10वी आणि 12वीची परीक्षा एक फक्त मार्ग आहे पुढे जाण्याचा, त्याचा आपल्या आयुष्यावरती परिणाम करून घेण्याचा काही कोणत्याही प्रकारे तुम्ही तसं करायला नाही पाहिजे, हे त्यांना तुम्ही आधी समजून सांगा. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून या ज्या आत्महत्या आहे, या आत्महत्यांना जर थांबवण्याचं कार्य जर कोणी करू शकत असेल तर ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधी पालक, विशेषतः आई आणि वडील हे आहेत. त्यांनी आपल्या मुलांशी संवाद साधायला सुरुवात करा, त्यांना विश्वासात घ्या आणि त्यांच्या तणावातून त्यांना फक्त तुम्हीच दूर करू शकता. आणि बघा, आज मुलं असेल किंवा मुली असेल, हे जे आत्महत्या करतायत ना, ज्या घरातली मुलगी किंवा मुलगा गेला ना, त्याच लोकांना कळतंय की त्याचा त्रास किती आहे. ती पोकळी परत कधी भरून निघणार नाही. शासन तुमच्या घरामध्ये येऊन सांत्वन जरी केलं आणि 5-10 लाख रुपयाचा जरी तुम्हाला चेक दिला, तेवढ्याने ती पोकळी भरून निघणार नाही. कारण तो मुलगा किंवा मुलगी ते गेले, ते कायमचेच गेले, ते परत तुम्हाला मिळणार नाही. त्याचा सर्वात जास्त त्रास त्या आई वडिलांना होतो. म्हणून कुठेतरी याचा विचार आपण आपल्या समाजाने करायला पाहिजे. आणि विशेषतः ही जी मुलं आणि मुली जी आपल्या भारताचं भविष्य आहे, त्यांच्यासाठी आजपासून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालकांनी संवाद साधायला सुरुवात करा. आणि निश्चित एक दिवस असा येईल की जर आपल्यामध्ये संवाद साधला गेला तर कोणत्याही प्रकारचा मुलगा किंवा मुलगी आत्महत्या करणार नाही आणि त्यांना या स्पर्धेपासून दूर ठेवा. 10वी आणि 12वी तुमच्या आयुष्याचा एक भाग आहे असं त्यांना समजून सांगा. धन्यवाद.